ए चल मग जाऊया.
2 मिनिटं बस, बघून जाऊया, माझं काम आटपतंय.
शे, काय करू?
अरे ह्या काय?
ए चड्डी घालूक ना.
अरे, इसायला मरे सगळी. चल वाटायला. अरे आता काय घरा करतो, सगळा इसकून घातलं.
ए दिलशा, अरे काल नवीन अंडरवेअर घातले दुकानातून, पैसे किती दिले?
अरे बाबा, काय सांगतलं, हे बघ, त्यांनी सगळी इसवून घातल्यान मरे. तुका अंडरवेअर थांब दिसतोय.
ठीक आहे.
ये.